M C N न्यूजच्या टीमकडनं महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी एक मे रोजी आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो, पण यामागचा इतिहास नेमका काय? तर आपल्या महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वरांपासून तुकोबारायांपर्यंत, महात्मा फुलेंपासून आंबेडकरांपर्यंत अनेक थोर मंडळींचा जन्म झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला, पण तेव्हा देशाचा नकाशा पूर्णपणे वेगळा होता. महाराष्ट्र राज्य हे अस्तित्वातच नव्हतं. त्या जागी होतं बॉम्बे प्रोव्हिन्स. स्वातंत्र्याच्या पूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही महाराष्ट्राचा काही भाग बॉम्बे प्रोव्हिन्समध्ये होता. पुढे एकोणीसशे छप्पन सालच्या राज्य पुनर्रचना कायद्यानुसार भाषांद्वारे राज्यांच्या सीमा निश्चित करण्यात आला. जसं तमिळ बोलणाऱ्यांसाठी तमिळनाडूची निर्मिती करण्यात आली. मग जे मराठी राज्य निर्माण झालं त्यामध्ये मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी या चार भाषांचे लोक राहत होते. गुजराती भाषिकांना वेगळं राज्य हवं होतं. मराठी भाषिक लोकही स्वतंत्र राज्याची मागणी करत होते. स्वतंत्र महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती, पण राज्य पुनर्रचना आयोगानं मुंबई महाराष्ट्राला देण्यास नकार दिला. त्यामुळे मुंबई मराठी माणसांपासून तोडली जाते असल्यामुळं एक चीड निर्माण झाली. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी जमाव जमला, तेव्हा त्यावर लाठीचार्ज झाला, गोळीबार देखील झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये अनेकांनी आपला जीव गमावला. हुतात्म्यांच्या या बलिदानामुळं आणि मराठी माणसाच्या आंदोलनामुळं सरकारनं अखेर माघार घेतली आणि एक मे एकोणीसशे साठला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. त्या दिवशी आपल्या महाराष्ट्राचा नवा नकाशाही जाहीर झाला.